नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने Pinata Cake कसा बनवायचा हे पाहणार आहोत. पिनाटा केकच्या आतमध्ये तुम्ही सरप्राईज गिफ्ट ठेवू शकता किंवा केक. आज मी पिनाटा केकच्या आतमध्ये अर्धा किलोचा चॉकलेट डच केक ठेवणार आहे. चला तर आपण सुरुवातीला चॉकलेट डच केक बनवायला सुरुवात करूया. चॉकलेट डच केक बनवण्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये एकशे ऐंशी ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आणि लागल तसं पाणी घालून आपण हे केक बॅटर तयार करून घेणार आहे. इथं मी इन्हान्स कंपनीचं चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे ज्या कंपनीचं चॉकलेट प्रीमिक्स मिळेल ते वापरू शकता. बघा, या पद्धतीने आपल्याला खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून केक बॅटर या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं मिक्स करून केक बॅटर इथं आपलं तयार झालेलं आहे. केक बनवण्यासाठी इथं मी पाच इंचाचा केक टीन घेतलेला आहे. त्याला सगळीकडे तेल लावून घेतलं म्हणजे केक टीनला चिटकत नाही. खालच्या साईडला मी बटर पेपर ठेवला आणि केक टीनमध्ये तयार केक बॅटर घालून घ्यायचं आहे. सगळं केक बॅटर घातल्यानंतर टीन आहे तो दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये एक्स्ट्राचे एअर बबल असलेले निघतात. दहा मिनिट प्रीहीट केलेला ओ टी जीमध्ये मी केक तीस मिनिटासाठी एकशे ऐंशीला बेक करून घेतला. केक अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. केक थंड होण्यासाठी इथं मी स्टँडवरती ठेवलेला आहे. केक थंड झाल्यानंतर साईडनं मी चाकूने काढून घेतला आणि केक बोर्डवरती पलटी करून घेतलेला आहे. यावरती लावलेला बटर पेपर काढून घेतलेला आहे. केक पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. गरम केक कट केला तर त्याचे केक क्रम्स खूप पडतात, यासाठी केक थंड झाल्यानंतरच इथं मी कट करून घेतलेला आहे. तीन भागामध्ये मी कट केक कट करून घेतलेला आहे. इथं मी दोनशे ग्रॅम व्हिपिंग क्रीम व्यवस्थित अशी फेटून घेतलेली आहे. त्यातली थोडी क्रीम मी केकला डिझाईन करण्यासाठी काढून घेतलेली आहे आणि राहिलेल्या क्रीममध्ये शंभर ग्रॅम चॉकलेटमध्ये पन्नास ग्रॅम अमूलची फ्रेश क्रीम घालून चॉकलेट गनाश तयार करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर हे गनाश या क्रीममध्ये घालून इथं मी चॉकलेट डच क्रीम तयार करून घेतलेले आहे. बघा, व्यवस्थित फेटून आपली क्रीम इथं तयार झालेली आहे. क्रीम कशी फेटायची याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तसेच गनाश बनवायची ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. केक बोर्डवरती मी थोडीशी क्रीम लावून घेतली म्हणजे केक साईडला सरकत नाही. त्यावरती केक स्पॉन्ज ठेवून घेतला आणि वरून शुगर सिरप लावून घेत आहे. शुगर सिरप लावल्यानंतर वरच्या साईडला मी इथं क्रीम लावून घेतलेले आहे आणि व्यवस्थित असे सगळीकडे क्रीम लावून घ्यायची.
क्रीम लावून झाल्यानंतर एक चमचा मी चॉकलेट गनाश यावरती घातलं आणि तेही पसरून घेतलेलं आहे. यानंतर दुसरा केक स्पॉन्ज यावरती ठेवून घेतला. अशाच पद्धतीने मी तीनही केक स्पॉन्ज लावून व्यवस्थित असे ठेवून घेतलेलं आहे. आणि आता वरच्या साईडला क्रीम लावून घेतली, सगळीकडे पसरून घेतलेली आहे. आता खालच्या साईडनंही मी क्रीम लावून घेते. बघा वरती आणि खालच्या साईडला क्रीम लावून झाल्यानंतर इथं मी केकला फिनिशिंग करून घेत आहे. बघा केकला अगदी व्यवस्थित असं थो फिनिशिंग करून झालेलं आहे. तर खूप फिनिशिंग करायची गरज नाही, कारण आपण वरून चॉकलेट गनाश लावणार आहे. फिनिशिंग करून झाल्यानंतर वरून मी चॉकलेट गनाश घातलं आणि पॅचलाने अगदी सावकाश असं सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने आपलं चॉकलेट गनाश सगळीकडे व्यवस्थित पसरून झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं केकला डिझाईन करू शकता. इथं मी अगदी सोप्या पद्धतीने सहज अगदी सर्वांना जमेल अशी केक डिझाईन केकला करून घेतलेली आहे. आणि हा केक मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. आता केक सेट होतोय तोपर्यंत आपण पिनाटाचं जो वरचा कवर आहे तो तयार करून घेऊया. यासाठी इथं मी अर्धा किलो व्हाईट कंपाऊंड घेतलेला आहे, ते मॉर्डे कंपनीचं आहे आणि हे चॉकलेट आहे ते रूम टेम्परेचरचं आहे. चॉकलेट आता आपण कट करून घेऊया. सगळं चॉकलेट अर्धा किलो आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता कट केलेलं चॉकलेट एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये चॉकलेट घातलेला बाउल ठेवायचा. फक्त चॉकलेटच्या बाउलला पाणी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि पाणी गरम करताना गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि थोड्या वेळातच हे चॉकलेट आपलं अधूनमधून हलवून बघा मेल्ट झालेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे चॉकलेट. या चॉकलेटमधलं अर्धी वाटी चॉकलेट मी काढून घेणार आहे. हे पिनाटाचा वरचा जो आवरण आहे आपल्याला ते करण्यासाठी यामध्ये मी रेड जेल कलरचे तीन चार थेंब घालणार आहे. तुम्हाला वरचा आवरण जे आहे ते किती डार्क आणि लाईट करायचं यानुसार तुम्ही या चॉकलेटमध्ये कलर घालू शकता. कलर घातल्यानंतर वाटीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि हे बघा थंडही झालेलं आहे. या पद्धतीने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिनाटाचा मोल्ड घेतला. आता यामध्ये सुरुवातीला आपण वरचा लेअर तयार करण्यासाठी जे रेड कलरचं चॉकलेट तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आणि अगदी हलक्या हाताने व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने तर मी अगदी सावकाश पिनाटाच्या मोल्डला वरच्या साईडला जो लेअर येणार आहे त्यासाठी चॉकलेट सगळीकडे पसरून घेतलेला आहे.
चॉकलेट लावून झालेला आहे. आता हा मोल्ड आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी पंधरा मिनिट ठेवणार आहे. पंधरा मिनिटानंतर बघा हे चॉकलेट आहे ते मोल्डला सेट झालेलं आहे. आता दुसरा आपण व्हाईट चॉकलेटचा लेअर देणार आहे. दुसराही लेअर देऊन झालेला आहे. आता हे आपण फ्रीजमध्ये पुन्हा पंधरा मिनिट सेट होण्यासाठी ठेवणार आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे सेट झालेलं आहे. आता यानंतर आणखीन एक लेअर आपण देणार आहे. तोही असा व्यवस्थित पसरून घेऊन पुन्हा आपण पंधरा मिनिट सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हा लेअर थोडासा जाड होणं खूप गरजेचं आहे. जर पातळ झाला तर मोल्डमध्ये काढताना तुटू शकतं. याच पद्धतीने आपण दोन मोल्ड तयार करून घेणार आहे. बघा हा मोल्ड अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे, मस्त असं निघलेला आहे. खूप छान असा वरचा लेअर आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने दोन्हीही मोल्ड तयार करून घेतले. केक बोर्डवरती मी थोडीशी क्रीम लावून घेतली, त्यावरती एक खालचा भाग ठेवला आणि त्यामध्ये हा केक ठेवून घेतलेला आहे. आणि वरून थोडेसे मी इथं शुगरचे जे स्प्रिंकल आहेत ते ठेवून घेतले. आणि वरचा भाग आहे तो तव्यावर गरम तवा केला आणि त्यावरती असं लावून घेतला. आणि चॉकलेट मेल्ट झालं की पटकन आपल्याला खालच्या भागावरती हा वरचा साईड ठेवून घ्यायची आणि पायपिंग बॅगमध्ये चॉकलेट भरून मी इथं सगळं चिटकून घेतलेलं आहे. तो थोडासा भाग माझा स्किप झालेला आहे, तर लक्षात घ्या ते मी चिटकून घेतलेलं आहे नंतर चॉकलेटनेच. आणि पायपिंग बॅगमध्ये व्हिपिंग क्रीम भरलेले आहे आणि गवताच्या नोदलने मी इथं थोडीशी डिझाईन करून घेतलेली आहे. बघा इथं डिझाईन आहे अगदी मस्त. चॉकलेट केकच्या खालच्या साईडला आपली गवताची काढून झालेली आहे. आता जो मोल्ड आहे त्याच्या वरच्या साईडला मी व्हिपिंग क्रीमने अशी डिझाईन तयार करून घेत आहे. पायपिंग बॅगमध्ये व्हिपिंग क्रीम भरूनच ही मी डिझाईन तयार करून घेत आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एका मध्ये मधल्या भागी थोडीशी जागा ठेवून एका साईडला तीन लाईन आणि दुसऱ्या साईडला तीन लाईन अशा दोन्ही साईडला तीन तीन लाईन काढून घेणार आहे. आणि मधला जो भाग आहे यामध्ये व्हिपिंग क्रीममध्ये मी रेड कलर घालून मधल्या साईडलाही तीन लाईन काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने अगदी मस्त असा आपला इथं Pinata Cake तयार झालेला आहे. नक्की करून पहा. Thank you.
तयार केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा आहे आणि कट करायच्या अगोदर दहा मिनिट काढायचा आहे.